नमस्कार.
नमस्कार दादा.
किती बैल आपल्यापाशी आज?
आता आपल्याकडे आहे तीस बैल, एकतीस बैल, सगळे एकतीस बैल आहे, सगळे कामाचे, शेतकऱ्याच्या कामाचे बैल आहे सगळे.
तीस बैल, एकतीस, सगळे कामाचे. बरोबर. आता जुपण्याचे लागतील बैल सगळे.
हो, जोपणीचे बैल आहे सगळे.
बरोबर.
ही सहा सात आहे.
ही आणि ही हे सहा सात आठ.
हा हा ना, हा आहे.
हां हां हां.
यांची जोडीचे सांगायला एक पाच आहे, पण आपण नव्वद एक्क्याण्णवला सोडू, एक्क्याण्णवला सोडून देऊ फायनल.
सांगायचे एक पाच आहे. नव्वद एक्क्याण्णवला. बरं. सहा सहा आहे.
हा ना, हा आहे त्याला दोन.
हां, त्याला जोड्या दोघी.
हो, दोघं सहा सात आहे.
हो, बरोबर.
हा, गरीब गरीब.
गरीब आहेत का?
हे बघा, यांचे सव्वा लाख आहे सांगायला.
यांचे सव्वा लाख.
हे चार चार दात आहे दोघं. एक पाचला सोडू फायनल.
मित्रांनो, हा आणि हा चार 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 दातमध्ये माप बघा तुम्ही.
चार चार दात आहे, वखराला गाड्याला चालू आहे.
हां, वख वखराला.
दोघं बी शिक्का आहे, नमुना आहे, प्युअर गावरान खिलारी आहे.
बरोबर
कुठं गोम बट्टा भवरा असला तरी परत घेऊ आपण.
बरोबर.
चार चार दात दोघं वासरे, सव्वा लाख दीड लाख सांगायचे, एक पाचला सोडू हे दोघं वासरं.
हां, एक पाचला सोडून दिशा चालतं.
हे बघा, इकडे हे दोन आहे.
हे दोन आहे.
हा, यांचे बी सांगायचे एक सव्वा लाख आहे, पण हे बी पंच्याण्णवला सोडून देऊ फायनल.
हो, हे बी पंच्याण्णव.
फायनल किंमत आहे आपली.
बरं.
सांगायचे दीड लाख आणि द्यायचे पंच्याण्णवला, ते काम करत नाही आपण.
हो, नाही. दाताला काय सहा म्हणले का?
हे सहा सात आठ हा, पंच्याण्णव, एक पाच आणि एक्क्याण्णव हे तिघं जोडे आहे.
बरोबर. एक्क्याण्णव फायनल द्यायचे.
हो, आता इकडे या. हे शेतकऱ्याच्या कामाचे माळवी बैल, सुपर माळवी बैल, गरीब मारक्या पैशाला मालक मी.
माळवी बैल. बरोबर. हम्म.
हा, सव्वा लाख सांगायचे, एक पाच ला सोडायची, शेवटी पंच्याण्णव ला सोडू.
एक पाच सोळाशे. दाताला करतात का?
कर्ज दोघं बी पंच्याण्णव ला सोडू.
बरं.
हा एकतीस हजाराचा एक जर्सी, फक्त एकतीस हजार रुपये.
जर्सी फक्त एकतीस हजाराचा.
हो,
बरोबर.
हा सव्वीस हजाराचा आहे.
हा सव्वीस हजाराचा.
चार दाते फक्त सव्वीस हजार.
चार दात सव्वीस हजाराला.
हा, हे एकसष्ट हजाराचे.
हे दोघे एकसष्ट हजाराचे.
हा चालू आहे गाड्याला वखराला.
चालू आहे.
हा चार दाते, हा दोन दाते.
चार दात दोन दात चालू आहे गाड्या वखराला.
हो, चालू आहे, झोपून देऊ आपण, बोली करून देऊ.
बरोबर.
फायनल एकसष्ट हजार रुपये किंमत आहे. हे बघा, हे सहा सहा दाते, हे बी गाड्याला वखराला चालू आहे.
हे दोघे सहा आहे. गाड्या वखराला चालू आहे.
हो, झोपायची बोली करू, पैसे थांबू.
बरोबर
हे दोघं बी आहे. पावसामुळे थोडे जनावर चीप लागलेले, चारा खाल्ला नसल्यामुळे जरा पाख्यावर आले नाही वासरं सगळे, पण झोपायची बोली करून देऊ.
बरोबर. हो हो. बरोबर बरोबर.
कोणताही बैल नाही चालला, सगळे गॅरंटीचे शेतकऱ्याच्या कामाचे.
हो, बरोबर
कोणताही नाही चालला तरी आपण परत घ्यायची बोली करू.
बरोबर.
हा, हे पंच्याहत्तर हजाराचे, सहा सहा दहा दे, पंच्याहत्तर हजाराचे.
हो,
हे बघा, हे बी फळीला वखराला चालू आहे, हे चार चार दहा दे.
हे चार चार आहे.
हो, हे बी पंच्याहत्तर हजाराचे.
हे बी पंच्याहत्तर हजाराचे.
हा, सांगायचे यांचे नव्वद, पंच्याऐंशी, ऐंशी, पण आपल्याला द्यायची किंमत पंच्याहत्तर हजार.
बरोबर. डायरेक्ट हे पाच.
हो, हे बघा, हे दोघं बैल आहे, हे पण कामाचे.
हे दोघं.
यांचे सांगायचे नव्वद आहे, पण आपण पंच्याऐंशीला सोडू.
हां,
हा, कर्जात साधा हे पण.
पंच्याऐंशीला सोडून देशाल. बरोबर.
हा, हे बघा, ही एक जोड आहे, एक पाच सांगायचे, एक दहा सांगायचे, ही पंच्याण्णवला सोडू.
ही एक जोड आहे. हां, हे पंच्याण्णवला.
हो, हे कामाचे बैल आहे सुपर.
बरोबर.
हा, हे बघा, ही एक जोड आहे.
कोणती ही सफेद?
हा, ही गावरान.
ही गावरान का?
हो, ही एकसष्ट हजाराची आहे फक्त.
ही एकसष्ट हजार.
वखराला, गाड्याला, नांगराला, कुठल्याही कामाला दोघं बी करतात करता येईल.
बरं. हो हो.
एकसष्ट हजाराची आहे. ही एक जोडी आहे. ते आत्ताच आणले आपण शेतकऱ्याकडून.
बरं.
हे दोघं सहा सहा दहा दे.
हां.
त्यांचे सांगायचे एक पाच आहे.
हो.
हे एक्क्याण्णवला सोडू, फक्त एक्क्याण्णव हजाराचे.
एक्क्याण्णव सोडून सर. बरं.
हा, तर कोणते राहिले? झाले, संपले आता. फक्त शेतकऱ्यांनी भरोशावर यावा आणि घेऊन जावा.
हं. बरोबर बरोबर.
आल्यानंतर गिरायकाला परत नाही.
हां.
आणि जर घेतले तर पाच हजार रुपये कमी करू हे बोललेलं आहे.
बरोबर. हां.
त्याच्यात आपण पाच पाच हजार रुपये प्रत्येक जोडीमध्ये कमी घेऊ.
आता ज्या आपण किमती सांगितल्या फायनल.
किंमती सांगितल्या त्याच्यापेक्षा पाच हजार अजून कमी, त्याच्यात बदल होणार नाही.
बरोबर. नाही. तर मित्रांनो, जी देखील कोणाला तुम्हाला जोडी आवडली असेल ती जोडीचा स्क्रीनशॉट त्यांना पाठवा की जोडी पाहिजे.
हो, चाळीस
त्यांनी ज्या किमती सांगितल्या आहेत फायनल त्याच्यामध्ये पाच पाच हजार अजून कमी होतील.
हो, बराबर.
नमस्कार.
नमस्कार.
किती बैल आपल्यापाशी आज?
आता तेरा बैल आहे.
तेरा बैल आहे का?
हा, सगळे जुपटीचे गॅरंटीचे बैल आहे.
सगळं आता जुपणीचे बैल आहे का? कारण की टायमिंग आता आपला चुक जुपणीचा आहे.
अरे आता खात्री करून पैसे देणे, कामाचे दिवस आहे ना.
बरोबर.
हा, एक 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 पाच
चालेल, ठीक आहे. आता हे माडवी एक पाच. बरं मित्रांनो, सांगायचे एक पाच, ते द्यायला पंच्याण्णव.
याला पंच्याण्णव पंच्याण्णव.
बरं, सांगायचे एक पाच आहे, द्यायचे पंच्याण्णव.
हे बत्तीसच्या भावाने गाडी, बत्तीस हजारच्या भावाने.
चार बत्तीस हजारच्या भावाने. बत्तीसला एक, बत्तीसला एक असं ना?
हा, कोणताही घ्या, कोणताही घ्या, बत्तीसच्या.
कोणताही एक घ्या, बत्तीसला एक. चौदा हजार कमी होऊन जाईल अजून समोर आल्यास. हे बघा, हे पण आपले, हे पण बत्तीसच्या भावाने.
हे पण बत्तीसच्या भावाने,
बत्तीसला एक, बत्तीसला एक, बत्तीसला एक. हे पण कोणताही घ्या.
कोणताही घ्या.
चालेल.
या इकडं. ही चौऱ्याहत्तरला,
हे चौऱ्याहत्तरला. बर.
चौऱ्याहत्तरला हे, चौऱ्याहत्तरला आहे,
हे बी चौऱ्याहत्तरला इकडचे दोघी चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तरच्या भावाचे.
हे पण चौऱ्याहत्तरला आहे.
सौदा कमी होऊन जाईल. दाताला गिऱ्हाईकाला होऊन जाईल.
ठीक आल्यावर सगळं होतं बघ.
बरोबर.
ठेवायचे नाही आजचा दिवस. कसं आहे, शेवटचा बाजार आहे पेरणीचा.
पेरणीचा.
हजार पाचशे मिळाले देऊन टाकू.
बरोबर.
काय नाही मग एकदम गरीब आहे, कोणी बी धरा, बाया पोरं बी धरा ना, कुठे बी झोपा, कुठे झोपायचे, कुठले तुम्ही?
पेरणीचा शेवटचा बाजार आहे का?
हा, शेवटचा बाजार आहे फक्त बस.
बरं.
सगळ्यांचं घेणं झालं, सगळ्यांचे घेणे झाले.
हां. बरोबर.
पा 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 कुठले तुम्ही सांगा ना.
सीतानाचे आहे का? नाना सीताना आहे.
नाना सीताण्याचे.
बरं. हो, तालुका जिल्हा धुळे.
बहुनीचा टाइम आहे, कमी अधिक देऊन टाकू आपण.
हो हो. बरोबर.
फक्त हजार पाचशे मागून घेऊ, पण फसवगिरी करणार नाही.
हां. बरोबर. ही जोड दिली मित्रांनो. आता इकडे आणा, इकडे आणा. दिली दिली जोड दिली. भाऊ कशी दिली जोड?
आकाश बोलला विचारा.
आकाश भाऊ दिले का? त्यांचा असा सौदा आहे का? आकाश भाऊ कशी दिली?
ही पंच्याण्णव दिली आकाश.
पंच्याण्णव दिली का? गावरान जोड आहे मित्रांनो.
सगळ्या कामाची
प्युअर शेतकरीचा माल आहे आज पूर्ण जुपणीचा.
बरं, बोर अच्छे का?
बोरच्ची यांना दिले.
बरं, काय नाव तुमचं?
दीपक राम पाटील.
दीपक पाटील, हिरामन पाटील. चालेल, ठीक आहे. पंच्याण्णवला घेतली जोड बघा, गावरान जोड आहे.
हा आता काय आलं. आज लय माल आहे बरं.
लय माल आहे आज, तीस बैल आपल्या.
तीस बैल आहे आज सगळे टोटल.
चला धाव पुरं दुपलीच आहे का?
पूर्ण जुपणीचा माल आहे.
बरं, हे आपले कुठून? चला चला इथून दाखवतो. भावडू भाऊ शिंदे, बुरा भाऊ शिंदे यांची खिल्लार जोडीची धावण.
हे दोन आहेत सहा सात.
हे दोघी सहा सहा दहा ते सगळ्या कामाची बोल.
सगळ्या कामाची बोली, यांची गाड्या वगैरे गरीब आहेत.
गरीब आहेत का? बरं, हा पर एक लाख साठ हजार सौद्यावरून देईल.
होऊन जाईल कमी जास्त होईल.
बरं, हे दोन यांचं
एक करू राहिले यांची एक चाळीस आहे सांगायला. बैल गरीब, कामाला सुपर एकदम.
एक चाळीस सांगायला. दाताला करतात
कुठे टाका लोखंड बिखंड कुठे
लोखंड वगैरे सगळी गॅरंटी मित्रांनो.
दोन्ही सहा सात.
सहा सहा दाती एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार सांगायला. हे गावरान आहे पूर्ण.
हे गावरान आहेत. दाताला पूर्ण.
कडदात करू राहिले.
बरं, काय सांगता?
एकतीस.
एकतीस करता ते.
कडदात करू राहिले.
हे यांचं सगळे जुपणीचे हा, हे पण अनाडू नाही.
पूर्ण कामाचे बैल आहे एकदम सगळे.
बरं, यांचं सव्वा लाख आहे.
यांचे सव्वा लाख आहे सांगा. इथे घेतले शेतकऱ्या
ही सकाळी घेतली का शेतकऱ्यांपासून? बरं, काय सांगता? सव्वा लाख आहे. मित्रांनो, ही एक आणि समोरची एक तुम्ही पाहिलं असेल तर या जोड्या इथं घेतलेल्या आहेत, तुमच्या लक्षात आहे.
एक कमी किमतीची यांचे पंच्याऐंशी हजार आहे सांगा.
पंच्याऐंशी हजार.
गावरान आहे, कुठे झोपा कोणतंही काम नाही, गरीब आहे.
बरं, बाकी पहिले आपल्या भागातील घेतले काय? इथले घेतलं ना? काही बाहेरचे बाजार बंद आहेत ना
ना इथं माल घेतला सकाळी आठ नऊ बैल घेतले.
इथं ना? बरं, हे वासरांचं हे कसे?
इथं घेतले मी सकाळी. यांचे एकदा आहे सांगायला.
एक दहा आहे. हां, हे त्यांची एक दहा.
यांचे एकदा हा एक सिंगल आहे.
याचं पंचेचाळीस.
पंचेचाळीस. एक वासरू आहे म्हैसूरमध्ये.
म्हैसूर याचं याची पंचेचाळीस.
याचे पंचेचाळीस.
क्या बात. दाताला आहे दोन दाते का? आता ते आता ते.
या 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 नमस्कार या.
नमस्कार, किती बैल आपल्यापाशी?
बापरे, काय बरे बारगे घे बटा बैल घे बैल.
गावरान
आपला तो बारा बैल आहे पुरे आज, बारा बैल पुरे पुरे गावरानी बैल आहे आज.
पुरे गावरान बैल आहे, बारा बैल आहेत आपल्यापाशी आज.
असं त्याला सांगायला पाहिजे एक ते हजार रुपये, पण ते फायनल आपल्याला पंच्याहत्तर द्यायचे फायनल.
काय सांगता शेट याची? सांगायला एक्क्याण्णव, फायनल पंच्याहत्तरला द्यायची.
हो, झुपून घ्यायचं दोन दिवस मग द्यायचे पैसे.
बरं,
मालमारीची बोली करू.
हम्म.
चार दिले, आता फक्त आठ बैल बाकी आहे बस फक्त.
आठ बैल बाकी, चार दिले का?
हो, चार दिले बाबा, ये ये फक्त आठ बैल बाकी आहे बघ आता बस.
बरं,
गावरान प्युअर दादा, एकदम मैपा एकदम प्युअर गावरान आहे
दाताला कतार झालं पूर्ण.
एकदम. आवाज हा हो, पाहून घ्या. मांगा पुढे पाहून घ्या पहिलं, मांगा पाहून घ्या पहिले.
घ्या तिकडे,
तेवढे
घ्या तिकडे थोडं.
हा जायचा इथे ताणी राहणार. या म्हणजे या म्हणजे आपला पाहुणा पाहिजे त्या.
बरं आहे. माडवीचं काय सांगता शेठ?
बरं, यांचे सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये, ते फायनल पासष्टला द्यायचे, पासष्टला पासष्टला द्यायचे.
हां, फायनल पासष्टला द्यायचे.
यांचे सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये, पण हे फायनल ऐंशीला द्यायचे फायनल.
हां, ऐंशीला द्यायचे फायनल.
यांचे पाहून घ्या.
ये यांचे सांगायला
या हो हो एक पाच आहे सांगायला, पण ते पंच्याऐंशी फायनल द्यायचे.
हां पंच्याऐंशी. दाताला सहा का करतात?
सहा सात दहा दे,
बरं,
सहा सात दहा दे.
अजून
या सांगायला यायचे एकावन्न आहे, पंच्याहत्तर रुपयाला द्यायचा फायनल.
एक सांगायचं किती आहे द्यायचे?
एकावन्न सांगायचे, पंच्याऐंशी द्यायचे, पंच्याऐंशी.
पंचेचाळीस द्यायचे.
एक रुपया बोलली बापू आवर एक करदा दे.
बरं, हो हो दादा, मारतात तिकडे या, या ना जरा.
दोघं गाव या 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 दोघं गावरान दादा आहे, दोघं आवारी करू राहिले.
दोघी गावराणे. हां
सांगायला पंच्याण्णव हजार रुपये, पण फायनल पंच्याऐंशीला द्यायचे, पंच्याऐंशीला.
हां, पंच्याऐंशी द्यायचे.
हा कमी नाही याच्यामध्ये, एक रुपया कमी होणार नाही दादा.
बरं,
हा जे एक रुपया असेल तरी द्यायचा, आणि आज झोपून घ्यायचं दोन दिवस, मग द्यायचे पैसे.
हो बरं,
असं या या सर, असं तर असं मागा आणायचं.
चालेल. मित्रांनो, सगळीकडे तुम्हाला झोपण्याचे बैल बघायला भेटतील. आता एकमेव दावण आहे समाधान बसवतोय, तुम्हाला इथं बच्चे बघायला भेटेल, वासरे. बरेच लोक वासरांसाठी फोन करत असतात, पण हा वासरांचा सीझन नाही आहे. तरी भाऊंनी वासरं आणून ठेवलेले आहेत, ज्याला कोणाला लागतील संपूर्ण बाजारात तुम्हाला यांच्याकडे वासरं बघायला भेटेल. समाधान चौधरी. तुम्हाला जो कुठला आवडेल मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही त्यांना पाठवा आणि त्याचा व्हिडिओ त्यांच्यापासून तुम्ही घ्या, घ्यायचा असेल तर. हो लाडू नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती बैल आज?
आहे ना आठ एक.
आठ आहेत का? काय सांगता हिचं?
किती सांगायचे? नव्वद हजार.
सांगायचे नव्वद.
हा, देऊन टाकू व्यवहार पाहिजे, कमी जास्त करू. आज ठेवायचे नाही, या पुढे या.
बर, येऊ का?
गाडी वखर सगळ्या गोष्टीला कंप्लीट आहे.
सगळ्या गोष्टी कंप्लीट आहे.
हो हो. हे दोन आहेत.
बरं, नव्वदला द्यायचे. कुठे मागताय?
मागून राहिले पासष्टला.
पासष्टला मागताय.
हा, जाऊ तिकडे.
ये
हे सांगा पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी,
हा, पंच्याहत्तरला द्यायचे.
पंच्याहत्तरला द्यायची.
हो, हे दिले दोन सकाळी.
हिला कुठे द्यायची?
हे देऊन टाकू ना. हे दोन आहेत.
हे दोन
हा,
काय सांगितले भाऊ?
त्यांचे पंच्याहत्तर सांगायचे.
हे जे पंच्याहत्तर सांगायचे. सगळ्या कामाची बोली का?
सगळ्या कामाची बोली.
बरं,
काढलो. हा. बोला, मला बी एक केजी येत नाही. बोला, घेता कुठं? जुने तर सोनं आहे काका. बोला तुम्ही, बैल पाहून मागा. नजर मारा बैलांना. गावरानी बैल आहे ते. हा,
सत्तावन्न हजार.
असं ऐंशीला.
तुम्ही नेमान ठेपा द्या बाबा, तुम्ही व्यवस्थित ठेपा द्या.
बर,
त्यांना बी घ्यायचे, तुम्हाला बी द्यायचे.
अठ्ठ्याहत्तरला.
साठ हजारचे ते.
मित्रांनो,
पंच्याहत्तरला द्यायचे काका फायनल पंच्याहत्तरला पा.
साठला मागितले गेले, पंच्याहत्तर सांगितले.
नाही, साठ. पंच्याहत्तरला द्यायचे. त्या लहान पोरं कोणालाही सोडू द्या तुमच्या बैलीची वासराला.
साठला मागितले, पंच्याहत्तर सांगितले फायनल.
बैल घेऊन जा.
कुठे गेले वडील?
वडील बाहेर गेले.
बाहेर गेले का? किती जोड्या आहे? हे दोन आहेत, हे दोन आहेत. हे मोठी जोडीचं काय सांगता?
त्यांचे सांगायला एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. मस्त मोठ्या मापाची जोडी हा. बरं, कुठपर्यंत लागली मागणी?
मागणी चाललंय आता, मागता ऐंशी पर्यंत, ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत.
ऐंशी पर्यंत. बरं, काय अपेक्षा आपली फायनल?
एक पेटीपर्यंत.
पेटीपर्यंत. हिचं काय म्हणता भाऊ?
सात आठ आहे भाऊ.
हां,
याचे सांगाल पंचेचाळीस हजार.
याचे पंचेचाळीस आहे आणि त्याचे?
याचे सांगाल चाळीस हजार.
बरं, चालेल, ठीक आहे.
कोणता रे हिंगुला आहे?
नमस्कार नमस्कार.
एक लाख तीस हजार रुपये सांगायला त्यांचे.
बरं,
द्यायचे पंच्याण्णव हजार.
क्या बात आहे. मोठ्या मापाची जोडी मित्रांनो.